बाप्पाच्या आशीर्वाद घेते पुण्याचं ग्रामदैवत आहे आणि आता ग्रामदैवताचा आशीर्वाद घेतला आणि आमचे दर्शन आता मी घेणार आहे मागितलं काही नाही आजपर्यंत सगळंच दिलंय जनतेची सेवा करण्यासाठीची ती काही एक इच्छाशक्ती लागते जे एक निश्चितपणे आशीर्वाद लागतो तो या ठिकाणी आ... मिळेल आणि म्हणून आपण दर्शन घेतो लोक देवाला आपण त्यासाठी मानतो त्याच भावनेतून मी या ठिकाणी आलोय आज उमेदवारी सुरुवात ठिकाणी व्हावी पवित्र न व्हावी हाच विचार होता म्हणून दर्शनाला आला शक्ती प्रदर्शन जाणारी मोठी जय तयारी नाही लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे नागरिक सहभागी होणार आहे तिकडेच आम्ही चाललोय मला असं वाटतं की ते संकेत आहेत शेवटी मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करणं असेल पुण्याची कायम परंपरा जी आहे तिथून मागची की पुन्हा एकदा पुण्याचा एक प्रतिनिधी हा केंद्रात लोकसभेत पाठवण्याचा मला असं त्यासाठी जे लोकांचा उत्तर प्रतिसाद आहे तो आजही दिसेल मुख्यमंत्री नाही येते आज राज्यातलाही अनेक ठिकाणचा उमेदवार शेवटचा दिवस आहे त्यामुळे संभाजीनगर असेल जळगाव असेल अनेक ठिकाणी सर्व नेत्यांना जायचंय त्यामुळे मान्य नीलमताई गोरे आहेत उदयजी सामंत साहेब आहेत अजितदादा आहेत देवेंदी आहेत सगळी मंडळी आहेत त्यामुळे सीएम साहेबांना आज राज्यात सगळीकडे जावं लागेल मुळात त्यांनी मागच्या आठवड्यात पुण्यात पुणे लोकसभेसाठी एक महायुतीचा मेळावाही घेतला होता मोदीजींच्या सभेसाठी सुद्धा एकूण दिसले मान्य मुख्यमंत्री पुण्यात येत नाही त्यामुळे आपणही राज्यभराचा त्यांचा विचार मिळून शंभर टक्के की त्यांना सगळीकडे जावं लागेल शंभर टक्के अन्य विरोधकांना काय शुभेच्छा